नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
आपल्याला माहिती आहे तर इतरांनाही सांगा, ज्येष्ठ नागरिकांना तुमच्यासारखा व्यक्तिमत्वाचा आमच्या पाठीमागे आशीर्वाद असणंही फार मोलाचं आहे. तर नक्की सहकार्य करा. आणि तसेच दादांचे सहकार्य करत आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत दयानंद काणेकर सर, तर नक्की त्यांना मतदान करा.
आपले नगराध्यक्ष पदासाठी आपले दयानंद काणेकर साहेब उभे आहेत, तर त्यांच्या अंतर्गत आपले प्रमोददादा कांबळे आपले ह्या भागातून नगरसेवक पदासाठी उभे आहेत, तर अवश्य 2 तारखेला मतदान करा.
नक्की सहकार्य करा, नक्की मतदान करा. आपल्या सर्वांचं एक हक्काचं व्यक्तिमत्व आहे. आत्ता गेली काही वर्ष झालं ते आपल्या पाठीमागे आधारवड बनून उभे आहेत. तर सध्या गरज आहे त्यांना आपण सपोर्ट करण्याची, त्याच्या पाठीमागे त्यांच्या आपण खंबीरपणे उभं राहण्याची. सोन्यासारखी माणसं आहोत, सोन्यासारख्या व्यक्तीला आपण मतदान करू. नक्कीच आम्ही आपल्या विकास कामांची पूर्तता करू, एवढंच सांगणं आहे. आणि नक्की मतदान करा, इतरांनाही सांगा. तुमच्यापर्यंत मी प्रचार करण्यासाठी नाही तर विचार पोहोचवण्यासाठी आलो आणि या विचाराचा कुठेतरी प्रवाह होऊ दे आणि इतरांपर्यंतही पोहोचू द्या आणि नक्की मतदान करा. इतकंच आपल्याला माहिती आहे तर इतरांनाही सांगा, ज्येष्ठ नागरिकांना तुमच्यासारखा व्यक्तिमत्वाचा आमच्या पाठीमागे आशीर्वाद असणंही फार मोलाचं आहे. तर नक्की सहकार्य करा. आणि तसेच दादांचं सहकार्य करत आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत दयानंद काणेकर सर, तर नक्की त्यांना मतदान करा.
आपले दयानंद काणेकर साहेब उभे आहेत, त्यांच्या अंतर्गत आपला प्रमोददादा कांबळे या प्रभागातून उभे आहेत नगरसेवक म्हणून.
काय काय भाऊजी, प्रमोद भाऊजी.
तर
की नगरसेवक पदाचा जर विचार जर केला तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की हक्काचं व्यक्तिमत्व आहे. आणि नगराध्यक्ष पदाचा विचार केला तर त्यांच्या नावातच त्यांच्या दया इथे लिहिलेलं आहे. तर प्रत्येकाला मिळून मिसळून राहणारं एक व्यक्तिमत्व आहे. सर्वसामान्य जनतेच्या विकासाच्या दृष्टीने जर वाटचाल जर करायचं म्हटलं तर प्रत्येकाच्या हाताला हात किंवा साथीला साथ देणारं एक व्यक्तिमत्व आहे. तर नक्की विचार करा, विचार प्रत्येकाच्या घरापर्यंत त्यांचा पोहोचवतोय, प्रचारही पोहोचवतोय. तर तुम्ही प्रचारही पोहोचवा, त्यांचा विचारही पोहोचवा आणि प्रत्येकाने मतदान करा.
चंदगड नगरपंचायतच्या पंचवार्षिक निवडणूकच्या प्रचाराला माघारीनंतर सुरुवात झाली आहे. प्रचारासाठी अगदी कमी कालावधीत असलेल्यांनी महाविकासच्या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून प्रचारास सुरुवात झाली आहे. प्रचारासाठी 17 प्रभागातील प्रत्येक आपल्या प्रचारास उमेदवार नगराध्यक्ष पदाचे दावेदार असलेले दयानंद सुधाकर काणेकर यांच्या नावासह आपला प्रचार करत आहेत. आपल्या उमेदवारीनंतर राजर्षी शाहू आघाडीच्या सर्वच उमेदवारांनी आपापल्या प्रभागात प्रत्येक घराला भेट देऊन आपल्या उमेदवारीबाबत आपली भूमिका स्पष्ट करण्याचा हेतू प्रचारातून केला आहे. दयानंद काणेकर यांनी आपल्या चंदगड अर्बन बँक प्रशासनाच्या चलाखीतून दाखवल्याने ते रहिवासियांना स्पष्ट आहे आणि यापुढेही कार्यातून आपण नगराध्यक्ष पदासाठी योग्य असल्याचं दाखवून देऊ शकतो, हा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता श्रीदेव रवळनाथचे दर्शन घेऊन ते आपल्या पॅनलच्या सर्व उमेदवारांना घेऊन संपूर्ण शहरात प्रचारासाठी उतरणार आहेत.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.